गव्हाच्या पिठापासून बनवलेले हे स्वीट्स तुम्ही एकदा खाल तर गॅरंटी आहे पुन्हा पुन्हा बनवून खाल, कारण याची टेस्ट अप्रतिम आहे. हे बनवायलाही खूप सोपं आहे, तसंच हे घरातील साहित्यातच तयार होतं आणि खूप कमी वेळात तयार होतं. या रेसिपीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुमच्याकडे जर कधी जास्त पाहुणे आले किंवा तुम्हाला काहीतरी गोड खावंसं वाटत असेल तर तुम्ही हे झटपट तयार होणारं स्वीट्स बनवू शकता, कारण हे तुम्हालाही आणि तुमच्या पाहुण्यांनाही खूप म्हणजे खूप आवडेल याची 100% खात्री आहे मला. आणि खरंच त्यानंतर हे स्वीट्स फेमस झाल्याशिवाय राहणारच नाही, कारण खरंच हे खूप म्हणजे खूप टेस्टी लागतं. अगदी त्या विकतच्या पॅकेटच्या गुलाबजामपेक्षाही टेस्टी. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, या व्हिडिओत मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे स्वीट्स बनवण्यासाठी किंवा आपण याला गुलाबजाम म्हणून, कारण हे गुलाबजाम सारखेच प्रोसेस आहे, तसेच दिसतात देखील, फक्त आकार वेगळा आहे. हे गुलाबजाम बनवण्यासाठी 1 कप गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. मैदा बिलकुल घ्यायचा नाहीये, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मैदा वापरून मी अजून हे स्वीट ट्राय केलेलं नाहीये, त्यामुळे इथे आपल्याला गव्हाचंच पीठ घ्यायचं आहे. त्यात आपल्याला 1 लिटर दुधावरती जेवढी साय असते तेवढी साय घालायची आहे. हे आवर्जून घालायचे आहे, कारण यामुळे खूप छान टेस्ट येते. तसेच आपल्याला साजूक तूप घालायचं आहे 2 ते 3 चमचे. आणि त्यानंतर हे साजूक तूप आणि दुधाची साय सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. साजूक तूप आपल्याला कडकडीत गरम वगैरे करून घ्यायचं नाही, फक्त थोडंसं मेल्ट झालेलं साजूक तूप यात घालायचं आहे. आणि दोन्ही हाताच्या मदतीने हे सर्व पिठाला आपल्याला असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आपल्याला विकतचे जे गुलाबजामुन प्रीमिक्स असतं ना, तशाच प्रकारे प्रीमिक्स तयार करायचं आहे. पण आपल्या गुलाबजामुनची टेस्ट त्या गुलाबजामुनपेक्षा खूप म्हणजे दुप्पट तिप्पट छान असणार आहे. सर्व पिठाला दुधाची साय आणि तूप व्यवस्थित चोळून झालेलं आहे आणि हे पीठ आता मगाशीपेक्षा थोडंसं दाणेदार रवाळ तयार झालेलं आहे. हे पीठ आता आपल्याला पुरणाच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्या अगोदर त्यात चिमूटभर मीठ घालायचं आहे, थोडीशी इलायची पावडर घालायची आहे आणि 2 चमचे मिल्क पावडर घालायचं आहे. मिल्क पावडरमुळे खूप छान टेस्ट येते, परंतु बिना मिल्क पावडरचे देखील आपण हे बनवू शकतो, त्यामुळे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तसेच आता 1/4 चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. चाळणीने चाळून घेतल्यामुळे खूप छान एकसारखं प्रेमिक्स तयार होतं. यात गुठळ्या वगैरे राहत नाहीत. गुठळ्या असेल तर अशा फोडून घ्यायच्या आहे. ही चाळून घेण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे याला स्किप करायचं नाहीये. चाळून घेतल्यामुळे दाणेदार आणि रवाळ प्रेमिक्स तयार होतं. आपण जर डायरेक्ट गव्हाचं पीठ जर मळलं तर मग गुलाबजाम खूप चिवट होतील, आतून त्यात गुठळ्या राहतील, त्यामुळे चाळून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता हे चाळून घेतल्याच्या नंतर हे आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे.
आणि थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता मळताना पीठ कसं मळायचं हे देखील खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला थोडंसं दूध पिठात घालायचं आहे आणि हे आता डायरेक्ट मळून न घेता पिठाला व्यवस्थित परत चोळून घ्यायचं आहे. सुट्टं सुट्टं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं दूध यात जास्त ॲब्झॉर्ब होईल तेवढे गुलाबजाम छान फुगतात. त्यामुळे दूध घालून लगेच आपल्याला मळायचं नाही आहे, कणिक मळल्यासारखं. याला थोडंसं असं सुट्टं सुट्टं करून घ्यायचं आहे आणि परत व्यवस्थित थोडं थोडं दूध घालून मळून घ्यायचं आहे. आपण जर डायरेक्ट दूध घातलं आणि कणिक मळल्यासारखं मळलं तर मग गुलाबजामुन व्यवस्थित होणार नाही, त्यात गुठळ्या वगैरे राहतात. त्यामुळे ही मळण्याची प्रोसेस देखील खूप महत्त्वाची आहे. आपल्याला पिठात दूध घालायचं आहे. पीठ मळून न घेता त्याला थोडंसं ड्राय करून घ्यायचं आहे. परत आपल्याला यात थोडंसं दूध घालायचं आहे आणि परत हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अर्धा कप दूध घेतलेलं आहे मी. हे थोडं थोडं दूध घालून हे मऊ होईस्तोवर मी आता मळून घेते. एकदम दूध घालत नाही आहे मी, तुम्ही पाहू शकाल. थोडं थोडं दूध घालते, याला ड्राय करून घेते, परत थोडंसं दूध घालते आणि हे व्यवस्थित मळून घेते. ही प्रोसेस आपल्याला गव्हाचं पीठ जोपर्यंत दूध ॲब्झॉर्ब करणं सोडत नाही तोपर्यंत करायचे आहे. तसंच हे पीठ मळताना आपल्याला जास्त घट्ट मळायचं नाही आहे, थोडंसं सैलसर पीठ आपल्याला ठेवायचं आहे. जास्त जर पीठ आपण घट्ट मळलं तर गुलाबजाममध्ये गुठळ्या होतात. त्यामुळे पीठ आपल्याला जास्त घट्ट न मळता थोडंसं सैलसर मळायचं आहे. आणि सैलसर मळायचं म्हणजे जास्तही सैल मळायचं नाही आहे की त्याचे गुलाबजामच तयार होणार नाही. पीठ असं व्यवस्थित मळून झाल्याच्या नंतर आता आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचा गोल गोळा बनवून पाहायचा आहे. गोळा जर चिरत वगैरे नसेल तर पीठ परफेक्ट आहे असं समजावं. हे पीठ मळण्यासाठी मला बरोबर अर्धा कप दूध लागलेलं आहे. हे पीठ आता आपल्याला एका कॉटनच्या कपड्यात झाकून ठेवायचं आहे आणि तोवर लगेच पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक बनवण्यासाठी आपल्याला 2 कप साखर घ्यायची आहे, त्यासाठी 2 कपच पाणी घ्यायचं आहे. आणि आता गॅस चालू करायचा आहे आणि सर्वात अगोदर आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. त्या अगोदर यात आपल्याला काही केशरचे धागे घालायचे आहे आणि थोडीशी इलायची घालायची आहे. इलायची घातल्याने फ्लेवर छान येतो आणि केशरमुळे पाकाला कलर छान येतो. साखर बऱ्यापैकी विरघळत आलेली आहे, जवळपास विरघळलेलीच आहे. आता साखर विरघळल्याच्या नंतर पाक आपल्याला फक्त 3 ते 4 मिनिट उकळवून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त पाक आपल्याला घट्ट करायचा नाही आहे. 3 ते 4 मिनिट पाक उकळवून घेतल्याच्या नंतर पाक आता आपला रेडी आहे. आता आपण पाक चेक करूयात. तर थोडासा पाक घ्यायचा आहे, थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चेक करायचा आहे. 2 बोटाला असा हलकासा पाक चिकटला की पाक आपला परफेक्ट आहे असं समजावं. आता लगेच गॅस बंद केलेला आहे मी. आता आपण गुलाबजाम बनवून तळून घेऊया. पाक बनेपर्यंत आपलं पीठही छान रेस झालेलं आहे. परत याला थोडंसं असं मऊ करून घ्यायचं आहे. आणि आता ज्या आकारात तुम्हाला हे स्वीट्स बनवायचे आहे किंवा गुलाबजाम बनवायचे त्या आकारात तुम्ही हे बनवू शकता. मी थोडेसे हे लंबगोल आकारात बनवते. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हे बनवू शकता. फक्त याला क्रॅचेस नको आहे, मऊ करून घ्यायचे आहे आपल्याला असे. आता राहिलेले देखील सर्व मी अशाच प्रकारे करून घेते. तर अर्धे गुलाबजाम मी बनवून घेतलेले आहे. हे तळून घेईपर्यंत अर्धे बनवणार आहे, कारण याला तळायला खूप वेळ लागतो.
आता तळताना देखील आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. गुलाबजाम तेलात टाकल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल हे तळाशीच बसत आहे आणि बुडबुडे देखील खूप कमी आहे. सांगायचं हेच की आपल्याला तेल बिलकुल जास्त गरम नको आहे, हलकंसं गरम तेल आपल्याला हवं आहे. आणि तेलात टाकल्याच्या नंतर लगेच हे पलटवायचे नाही आपल्याला, कढई थोडीशी अशी हलवायची आहे, म्हणजे याची साईड चेंज होते आणि याला झाऱ्याचा किंवा कशाचाही धक्का लागत नाही आणि त्यामुळे हे तुटत नाही. तसेच गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद करायची आहे आणि मंद फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. हे तळून ऑटोमॅटिक असे वरती आले की त्यानंतर आता आपल्याला साईड चेंज करायची आहे आणि आलटवून पालटवून याची साईड चेंज करत करत आपल्याला हे ब्राऊन कलरचे होईस्तोवर तळून घ्यायचे आहे. तेलात टाकल्याच्या नंतर आणि आताची साईज तुम्ही पाहू शकाल अगदी 2 ते 3 पट फुगलेले आहे. गुलाबजाम असे तळत तळत आले की शेवटी आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे, त्यामुळे गुलाबजामला कलर छान येतो, तसंच हे तेलकट देखील होत नाही. गुलाबजाम आपले व्यवस्थित तळलेले आहे, तसेच यातलं सर्व तेल देखील नितळलेलं आहे. लगेच हे मी आता पाकात टाकून घेते. पाकात टाकण्यापूर्वी पाक आपल्याला व्यवस्थित गरम हवा आहे. पाक जर थंड झालेला असेल तर थोडासा गरम करून घ्यायचा आहे. पाकात टाकल्याच्या नंतर गुलाबजामला अजून व्यवस्थित कलर येतो. दुसऱ्या बॅचचे गुलाबजाम देखील मी तेलात टाकलेले आहे आणि हे देखील तुम्ही पाहू शकाल किती छान फुगलेले आहेत. तर हे देखील आता आपल्याला पहिल्यासारखेच व्यवस्थित छान तळून घ्यायचे आहे. दुसऱ्या बॅचचे गुलाबजाम देखील व्यवस्थित तळलेले आहे, हे देखील मी काढून घेते आणि हे देखील आता पाकात टाकून घेते. पाकात टाकल्याच्या नंतर गुलाबजाम असे आपल्याला पाकात बुडवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे गुलाबजामुनचा पाक जर खूप पातळ असेल तर गुलाबजाम पाकात टाकल्या टाकल्याच मध्ये ओढले जातात, गुलाबजाम चपटे होतात. आणि पाक जर जास्त घट्ट असेल तर पाक गुलाबजाममध्ये शिरतच नाही, त्यामुळे गुलाबजाम देखील फुगत नाही. त्यामुळे पाक परफेक्ट असणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता हे गुलाबजाम आपल्याला फक्त 1 ते 2 तास पाक मुरण्यासाठी ठेवायचा आहे, त्यानंतर तुम्ही याचा रिझल्ट पाहू शकाल. तर 2 तास झालेले आहे आणि गुलाबजाम तुम्ही पाहू शकाल किती छान टम्म फुगलेले आहेत तर, आणि खूप छान शायनी तयार झालेले आहे, कारण गुलाबजामुनने खूप व्यवस्थित असा पाक शोषून घेतलेला आहे. कलर देखील खूप सुरेख आलेला आहे. गुलाबजामुन पाहून बिलकुलच राहवत नाहीये, कधी पोटात जाईल असं झालंय. आणि हे बिलकुलच असं वाटत नाहीये की हे गव्हाच्या पिठापासून बनवलेलं आहे. प्रत्येक गुलाबजामुन खूप छान रसरशीत झालेला आहे आणि वरूनच दिसतंय की या कोणत्याच गुलाबजाममध्ये गुठळ्या झालेल्या नाहीयेत. तुम्ही पाहू शकाल किती ज्यूसी आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर दुसराही गुलाबजाम मी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकाल यात देखील बिलकुल गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीये आणि हे चवीला खूप म्हणजे खूप भन्नाट झालेले आहे. मी सांगून तुमचा विश्वास बसणार नाही, तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.